नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र हो, पहलगाम मधल्या अतिरेकी हल्ल्यांना पुन्हा एकदा जम्मू काश्मीरची अतिशय संवेदनशील असणारी स्थिती ही ऐरणीवर आणलेली आहे. काश्मीर हे पाकिस्तानचं जुनं दुखणं. काश्मीरचा सारा प्रांत हा मुस्लिम बहुल असल्यानं काश्मीरवर खरा हक्क आपलाच आहे ही पाकिस्तानची सुरुवातीपासूनची भूमिका. तर जम्मू काश्मीर हे भारताचं अभिन्न अंग आहे हा झाला भारताचा दावा. या संघर्षातूनच काश्मीर प्रश्न निर्माण झाला. या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी प्रयत्न झाले नाहीत असं नाही, पण आज तागायत कुठलाही तोडगा निघालेला नाही. पाकिस्तान हे राष्ट्र निर्माण झालं ते केवळ इस्लामच्या नावावर. म्हणूनच काश्मीरचा मुद्दा पाकिस्ताननं नेहमी जिहादी मुद्दा बनवून ठेवला, ही आजवरची स्थिती. त्यामुळे आज काश्मीरचा प्रांत हा सतत लष्कराच्या निगराणीत जगणारा प्रांत बनलेला आहे. पहलगाममध्ये परवा झालेला अतिरेकी हल्ला म्हणजे पाकिस्तानच्या काश्मीर विषयक धोरणाचाच एक परिणाम. स्वातंत्र्योत्तर काळात पाकिस्तानकडून काश्मीरात केल्या जाणाऱ्या अतिरेकी कारवायांमध्ये मोठं सातत्य राहिलेलं आहे. भारतीय सुरक्षा दलांची निगराणी वाढली की काही काळ या कारवाया थंडावलेल्या दिसतात एवढंच, पण पाकिस्ताननं काश्मीर प्रश्नावरून आपला भारत द्वेष पिढ्यानपिढ्या जपलेला आहे. तसाच भारत द्वेष तिथल्या अतिरेकी गटांनीही पिढ्यानपिढ्या जपलेला. काळ कुठलाही असो, पाकिस्तानातून काश्मीरात प्रवेश करणाऱ्या अतिरेक्यांच्या तुकड्या आजही सक्रिय असल्याचं पहलगामच्या हल्ल्यानं स्फूर्तेपणे स्पष्ट केलं आहे. या हल्ल्याचं एक वैशिष्ट्य असं की पहिल्यांदाच अतिरेक्यांनी पर्यटकांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपले लक्ष केलं आहे. काश्मीरमधल्या दहशतवादाचा हा जणू एक नवीनच प्रकार. खरं तर काश्मीरचं सारं अस्तित्वच पर्यटकांच्या भरोशावर. पर्यटक नसतील तर सर्वसामान्य काश्मीरींचं जगणंच असह्य होऊन जावं अशी तिथल्या अर्थव्यवस्थेची स्थिती. कदाचित या कारणामुळेच असेल आजवर अतिरेकी पर्यटकांवर हल्ले करत नसत. त्यांचे हल्ले हे पूर्वीच्या काळी सामान्यतः भारतीय सुरक्षा दलांवर होत असत, पण पर्यटकांवर एवढा मोठा हल्ला होणं हा अतिरेकी कारवायांमधला नवीन ट्विस्ट. कालांतराने हे असं का होतंय ते पुढे येईलच, पण सकृतदर्शनी तरी भारतीय काश्मीरींच्या जगण्याचा पायाच उद्ध्वस्त करायचा, त्यांना भारतापासून तोडायचं आणि पाकिस्तानकडे वळवायचं अशी ही अतिरेक्यांची नवीन रणनीती दिसते. या हल्ल्याचा साऱ्या जगभरातून निषेध होणं अपरिहार्य होतं, तसंच झालं देखील. पण आपल्याकडेही आता आपल्या काश्मीर विषयक धोरणाचा पुनर्विचार करण्याची वेळ आलेली आहे. मित्रो, काश्मीरवर आपल्याकडे तरुण पोरं ही फार हुकमी आवाजात बोलत असतात.
जणू काही आपण काश्मीर विषयाचे तज्ज्ञ आहोत असा या लोकांचा आजकालचा तोरा असतो. काश्मीर हे आपलं आहे आणि इतरांना तिथे जगण्याचा हक्कच नाही अशी काहीशी मनोवृत्ती या तरुण लेकरांची असते. त्यामुळे काश्मीरातली सारी उपद्रवी तत्व ही समूळ चिरडून टाकावी आणि आपल्या हिंदूंनी तिथे राज्य करावं असं आजकालचे हे तरुण बिनधास्तपणे बोलत असतात. कारण गेली शंभर वर्ष आर एस एसनं नेमकं हेच धोरण स्वीकारलं आणि काश्मीरकडे बोट दाखवत संपूर्ण भारतभर आपलं हिंदू राजकारण केलं. आपल्या मूळच्या जागेतून विस्थापित झालेले काश्मीरी विस्थापित अशा प्रकारचं काही बोलत असतील तर ते समजून घेण्यासारखं आहे. पण ज्या लोकांचा काश्मीरशी दुरान्वयानही संबंध नाही अशा महाराष्ट्रातल्या तरुण पोरासोरांनी देखील काश्मीरचा प्रश्न एवढा सोपा करून टाकावा हे आश्चर्याचं. पण ही आक्रमकता त्यांच्यात जी आली ती केवळ संघीय प्रचारामुळं. आज केंद्रातल्या भाजपा सरकारनेही असंच आक्रमक धोरण काश्मीर संदर्भात घेऊन ठेवलेलं आहे. काँग्रेसनं काश्मीरबद्दल नेहमीच नरमाईचं धोरण पत्करलं आणि त्यामुळेच काश्मीरी शेफारले असं भाजपचं एक जुनं मत आहे. त्यातूनच केंद्र सरकारनं आपलं नवीन काश्मीर धोरण आकाराला आणलं. या धोरणाचे मूळ शिल्पकार हे श्यामाप्रसाद मुखर्जी असले तरी आजकाल भाजपामध्ये लोहपुरुषांची कमी नाही. अमित शहा आणि आधुनिक जेम्स बॉन्ड म्हणवले जाणारे अजित डोभाल हे स्वतःला नवीन काश्मीर नीतीचे अधिनायक म्हणून घेत असतात. पण यांनी जम्मू काश्मीरात फुटीरतावादी पक्ष म्हणून मानल्या गेलेल्या पीडीपी सोबत सरकार स्थापन केलं. आपल्याला हवी ती सारी कामं या सरकारच्या माध्यमातून त्यांनी करून घेतली. त्यांचं काम झालं आणि पीडीपीला यांनी सोडचिठ्ठी दिली. तिथं आपलं वर्चस्व राहावं म्हणून जम्मू काश्मीरचा राज्याचा दर्जा काढला गेला. तिथं केंद्रीय सत्ता आणली गेली. तीनशे सत्तर कलम असताना काश्मीरमध्ये जणू दुधाच्या नद्याच वाहत होत्या असं नाही, पण जुन्या काळात देशातल्या काही राज्यांना काही कारणांमुळे असा विशेष राज्याचा दर्जा दिला गेला होता. त्याच प्रकारचा विशेष दर्जा जम्मू काश्मीरला देखील मिळाला. त्याचा मानसिक आनंद तिथल्या लोकांना निश्चितपणे असेल. तो आनंदही या सरकारनं हिरावून घेतला. ठिकठिकाणी पोलीस आणि लष्करी दलं तैनात झाली. इंटरनेट सेवा खंडित झाल्या. लोक घराघरांमधून कैद झाले. कुणाचा कुणाशी संपर्क राहिला नाही. अशा कडेकोट बंदोबस्तात तीनशे सत्तर काढलं गेलं. तीनशे सत्तर मुळे काश्मीरींना पूर्वी मिळणारा सन्मानाचा दर्जा देखील काढून घेण्यात आला. ते कसं कोणाला आवडेल? सारे काश्मीरी केंद्र सरकारवर नाराज होते. विधानसभेच्या निवडणुकात तिथं लोकांनी नॅशनल कॉन्फरन्सला जे निवडून दिलं ते केवळ केंद्र सरकारला हिसका देण्याच्या उद्देशानं. काश्मीरात शांतता नांदायची असेल तर तिथले लोक सुखी आणि आनंदी असणं अत्यावश्यक आहे. ते मनापासून तुमचे कसे होतील हे पाहणं तुमचं काम.
पण काश्मीरी भावनेची कदर तुम्हाला करता आलेली नाही. उलट त्या राज्याचा दर्जा काढणं असो की तीनशे सत्तर कलम काढणं असो, या कामांमुळं काश्मीरी जनतेचा मानभंग जरूर झाला. तीनशे सत्तर काढल्यामुळे काश्मीर कसं शांत झालं, काश्मीरात सुरू झालेल्या विकास कामांमुळे लोक तिथं नरेंद्र मोदींचे कसे फॅन झालेले आहेत, असा सरकारी प्रचार पैसा देऊन भरपूर करण्यात आला. पण त्यामुळं काश्मीरचं जनमत मात्र जिंकता आलेलं नाही. उलट आमची जनभावना डावलून तिथं केंद्र सरकार आपलाच वर्चस्ववादी अजेंडा लागू करतंय हे काश्मीरींच्या लक्षात आलं. आज काश्मीरी जनभावना पूर्णपणे केंद्र सरकारच्या विरोधात गेलेली आहे. सारा प्रदेश लष्कराच्या अखत्यारीत असल्यामुळं तिथले लोक काही बोलत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. पण आतून मात्र हा सारा प्रांत खतखतता आहे. कदाचित काश्मीरातली अस्वस्थ जनमनाची ही स्थिती लक्षात घेत अतिरेक्यांनी थेट पहलगामपर्यंत पोहोचण्याची हिंमत केली असावी. काश्मीरातला दहशतवाद संपवायचा असेल तर तिथल्या लोकांची सहानुभूती केवळ भारत सरकारकडे असायला लागेल. अतिरेक्यांच्या बाजूनं कुठल्याही परिस्थितीत त्यांनी जाऊ नये हे सर्वसामान्य समीकरण आहे. तिकडे केंद्र सरकारचं थेट दुर्लक्ष झाल्याचं सध्याचं चित्र आहे. मित्र, काँग्रेस पक्षानं काश्मीर संदर्भात नेहमी नरमाईची भूमिका घेतली, अतिरेक्यांच्या विरोधात आवश्यक ती करडी कारवाई घेतली केलेली नाही वगैरे वगैरे बाबी म्हणजे केवळ प्रपोगंडा. काँग्रेसच्या काळातही तिथं लष्कर उपस्थित होतच. लष्कराच्या कारवायाही तिथे सातत्यानं सुरू होत्या. अफजल गुरु सारख्यांना फाशी दिली गेली ती देखील काँग्रेसच्याच काळात. आजपर्यंत कधीही काश्मीर लष्करमुक्त नव्हता ही वस्तुस्थिती आहे. जिथं जिथं प्रदीर्घ कालावधी करता लष्कराच्या हाती सूत्र सोपवली जातात तिथल्या लोकांमध्ये सत्तारूढ राजकारणाबद्दलचा रोष सतत व्याप्त होत असतो असं म्हणतात. आज काश्मीरची ही स्थिती तशीच आहे. केंद्रातल्या मोदी सरकारनं काश्मीरची मनं जिंकण्याऐवजी सतत त्यांचा मानभंग करणारी धोरणं आखली. आपल्या वर्चस्ववादी धोरणांमुळं काश्मीरची स्थिती ही आज नियंत्रणात आलेली आहे. तिथली दगडफेक बंद झालेली आहे. काश्मीरी लोक खुश आहेत असा गैरसमज केंद्र सरकारनं करून घेतला, तसा प्रचारही खूप केला, पण त्यामुळं परिस्थिती सुधारलेली नाही हे पहलगामच्या घटनेनं सिद्ध केलेलं आहे. मित्रो, सध्याचं केंद्र सरकार आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांचं सूत चांगलंच आहे. काश्मीर संदर्भात डोभाल यांनी काहीही सांगावं आणि केंद्र सरकारनं नेमकं तेवढंच करावं अशी काहीशी स्थिती. असं असतानाही अतिरेकी सीमेपलीकडून पहलगामपर्यंत पोहोचतात आणि पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार करतात हे आश्चर्यजनक.
पहलगाममध्ये सुमारे दोन हजार पर्यटक आलेले असताना तिथं कुठलीही सुरक्षा यंत्रणा अस्तित्वात नव्हती, हे तर खरोखरच सगळ्यांच्याच आकलना पलीकडचं आहे. जगात जिथे कुठे इन्सर्जन्सी असते तिथं सुरक्षा दलं ही कायम अलर्ट मोडवर ठेवावी लागतात, असं आपण नाही, सुरक्षा विषयक तज्ज्ञ सांगत असतात. असं असताना खुद्द डोभाल काश्मीरात गफलतीत राहिले असं आता म्हणता येईल. नेमका हाच प्रकार पुलवामामध्ये घडलेला होता. संपूर्ण आर डी एक्सनं भरलेली एक गाडी काश्मीरच्या दऱ्याखोऱ्यात सतत आठ दिवस फिरत होती, तेव्हा सुरक्षा दलांना या गाडीचा पत्ताही नव्हता. जेव्हा लष्करी दलांवर हे आत्मघाती पथक येऊन कोसळलं तेव्हा कुठे हा सारा घातपाताचा प्रकार लक्षात आला. तेव्हा लोकसभेच्या निवडणुका असल्यानं पुलवामाचं हत्याकांड घडवण्यात आल्याचे आरोपही झालेले होते. पहलगाममध्ये निष्पाप लोक मारले गेले तेव्हा अतिरेक्यांनी धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या घातल्याचा आता प्रचार सुरू आहे. या हल्ल्यामध्ये तिथले मुसलमानही मारले गेले हे लक्षात घेण्या इतकं शहाणपण आमच्या सत्ताधाऱ्यांमध्ये किंवा त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये नाही. किंबहुना हिंदू मुस्लिम वाद चिघळत ठेवणं, त्यातून आपली हिंदू व्होट बँक समृद्ध करत राहणं हे सत्ताधाऱ्यांचं धोरण. पण हे धोरण कुठल्याही प्रकारे शहाणपणाचं धोरण म्हणता येण्यासारखं नाही. सरकारनं काश्मीरात आपली सुरक्षा दलं चौकस ठेवणं आणि दुसऱ्या बाजूनं थेट काश्मीरी लोकभावना समजून घेण्याचं धोरण स्वीकारणं आवश्यक आहे. त्याशिवाय देशभर मुस्लिम समुदायाला टार्गेट करत आपलं हिंदू राजकारण पुढे रेटण्याच्या धोरणालाही सरकारला लगाम घालणं गरजेचं असणार आहे. त्याशिवाय केवळ काश्मीरच काय, साऱ्या देशातच शांतता नांदणं अशक्य आहे. पण आपले अहंकारग्रस्त सत्ताधारी हे समजून घ्यायला तयार होतीलच असं मात्र नाही. मित्रो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये निश्चितपणे सांगा. हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.